साचलेलं पाणी आम्ही अखनूर धरणातून मागत नाहीये.
नाही नाही, मागणीवर ठाम आहे म्हणजे आपण म्हणू की प्रशासनाकडून तुम्हाला कसं आश्वासन पाहिजे की तुमचं समाधान होईल?
आम्हाला आश्वासन नको त्यांच्याकडून, कार्य कार्य करू असं काहीतरी ठोस आश्वासन पाहिजे, जेणेकरून ज्या
हां.
कामाला सुरुवात करू हे आश्वासन पाहिजे.
मार्गाने आम्ही मागणी केली, ज्या मार्गाने आम्ही मागणी केली आहे त्या मार्गावर रीतसर सर्वे झाला तर आम्ही त्याच्यावर काही लेवल जे असेल ते शासनाने त्या काय पर्याय व्यवस्था करायची ते करावी. त्यांनी याच्यात पर्याय व्यवस्था करतो एवढं तरी आम्हाला सांगितलं तर आम्ही या गोष्टीवर शांत बसू आणि त्यांनी शासनाने तो काम चालू करा. आम्ही साधारण माणसं, आम्ही काही कुठले उद्योजक नाही आहे, फार मोठे व्यापारी नाही आहे, फार मोठे राजकारणी नाही आहे.
सामान्य माणसं
कोणी किराणा दुकान चालवतं, आबाव चक्की चालवतं, माझी पाव बेकरी आहे, शेती करतो, असे सर्व साधारण लोक आहे आम्ही. आम्ही काही राजकारणी नाही किंवा राजकारणाला काही याच्यात गंधही घेतला नाही आहे आणि कुठल्या पक्षाचं व्यासपीठ वापरलं नाही आहे.
काही त्याच्यात गंध नाही आहे.
सर्वसामान्याची मागणी आहे, जनतेची क-, कळकळीची गरज आहे. आणि आता दर एकोणीसशे बहात्तर नंतर दर दर दहा वर्षी दुष्काळ येत आहे, येतो दर दहा वर्षी. एकोणीसशे बहात्तरच्या नंतर जर तुम्ही पाहिलं तुमच्या रेकॉर्डला असू शकतं ते बातमीच्या रेकॉर्डला, तर दर दहा वर्षांनी दुष्काळ घोषित झालेला आहे. तर मग आजची परिस्थिती अशी आहे तर बाब जर परमेश्वराने प-, निसर्गाने जर तेच लहरी पण दाखवलं, परत पाऊस नाही आला तर या गावांचं काय होईल?
आणि पाणी उपलब्ध आहे तुमच्याकडे.
आज पाणी विकत घेऊन पितोय आपण, तहान भागवतोय.
काय म्हटलं त्यांनी पेपरला मागे? त्यांनी पेपरला काय म्हटलं मागे? तापीला एवढं पाणी वाहून जातं की वाघूरसारखे शंभर धरणं भरतील. पेपरला तेव्हा कटिंग आहे पावसाळ्यातलं की तापीमध्ये पावसाळी पाणी एवढं आहे की वाघूरसारखे शंभर भरून पाणी उरेल, एवढं पाणी गुजरात वापरत आहे. हे त्यांनीच म्हटलंय पेपरनं.
मग आमचंही तेच म्हणणं आहे की वाघूरच्या नावाखाली शासनानं सत्तावीस धरणं केलेले लहान मोठे छोटे नाले, बल्डिंगा, कॅनल, तर मग शं एवढे सत्तावीस धरणं भरत नाहीये हे शासनाला माहिती आहे.
हा,
मग मंजुरी का दिले त्या धरणांना? आणि जर मंजुऱ्या दिलेल्या आहे तर त्या वाघूरला पाणी आणून ते धरणं भरायला काय झाले? आणि ते तर ते वरून जे पुरवठा योजना आहे गावांसाठी त्या धरणाहून केलेले आहे, त्याच्यासाठी सुद्धा मंजुऱ्या आहे, त्या योजना सुद्धा झाल्या, पण त्यांना पाणी नाही. मग गावात पाणी नेतील कुठून? धरणात पाणी नाही, योजना राबवायसाठी पाणी नाही, ते Waghur कधी वाहत नाही.
फक्त कॉन्ट्रॅक्टरचे पोतं भरण्याकरता केलं आहे हे, फक्त कॉन्ट्रॅक्टरचे पोटं भरण्याकरता केलंय ते.
मग हे हे केलं का? सत्तावीस धरणं केलं कशासाठी? सत्तावीस धरणं केले कशासाठी? धरणांना तुम्ही ड्रिप इरिगेशन नाही उचला, लिफ्ट इरिगेशन नाही उचला, कोणत्याही पद्धतीने तुम्ही पाणी आणा, पण वाघूरला पाणी आणा.
आणि तुमचं पाणी उपलब्ध आहे.
हे धरणं भरू द्या आणि गावांना पाणी जाऊ द्या, शेतीला पाणी जाऊ द्या, एवढी मागणी ठाम आहे आमची. आणि जोपर्यंत शासन करते ठोस काही पुरावा देत नाही की आम्ही सर्वेला लागलोय, तोपर्यंत आम्ही हलत नाही.